महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा मी वल्लरी आणि मी आलाकिनी तुमच्या समोर अनुप्रास अलंकाराची काही उदाहरणे सादर करणार आहात अनुप्रास अलंकाराचं आपल्याला सगळ्यांनाच माहिती असणार एक उदाहरण म्हणजे करकरे काकूंनी करकरे काकांचे कामाचे कोरे कागद काळ्या कत्रीने काकून कसऱ्याच्या करंडीत कोंबले मराठी भाषेत एकूण छत्तीस व्यंजन आहेत त्यापैकी एकोणतीस व्यंजनांपासूनचे अनुप्रास अलंकार आम्ही सादर करणार आहोत सुरू करते क कुहू कुहू करणाऱ्या कर्णमधुर काळ्या पुळकुळीत कोकिळेने कावकाव करणाऱ्या कर्णकटू काळ्याकुट्ट कावळ्याची किव केली ख खोट्यांच्या खादा खारीने खोट्यांच्या खांदानी खुर्ची खाली खलबत्त्यात खाल्लेली खमंग खसखस खरच खाल्ली गोबरा गालाच्या बोंडस गुडूने गोल गुळगुळ गच्चीवर गुलाबी गाडीत गोड गोड गमतीशीर गाणी गाई गोबडाला घाबरून घुशीने घारुळणा घाणेकरांच्या घरात घुसून घासलेल्या घमिल्यावर घसरून गोळ घातला चलाक चिचुंदरी चंपात्यांच्या चुलीवरचा चहा चाखून चांदीच्या चमचाने तटकदार चटकदार चाटून चुरचुरीत चिवडा चमचमीत तकली चाखून चटईवरच्या चादरीवर चढून चंपात्यांना चालू छत्राच्या चो छपूने छतावर छत्री खाली छान छान छोटेसे छायाचित्र छापले जेजुरीची जत्रा जहाजाने जिराडला जाऊन जिराडच्या जिजाईला देऊन जपमाळ छपायला जणू सोशांकडे जमली जगडेवाणीचा जगडोजी झाडाच्या झावळी खाली झाकलेली झोपडी झाडून जाडून ट टकल्यांच्या टिनूने टवटवीत टरबूज टाचणीच्या टोकदार टोकाने टचकन टोचून टाकीत टाकली ठाकूरद्वारे ठेंगण्या ठमाकाकुंच्या ठस्टशी ठकीने ठाण्यातील ठणठणी ठोंब्या ठग्याला ठसक्यात ठडकावले डहाळीवरचा डोकेबाज डोकावला डोहात डुंबून डुलट डुलट डवल्याने डाळीच्या डगात डोकावला धालगस ढोलून ढमाकाकुन कोणच्या ढम्याला ढोपऱ्याने ढोक्याच्या मागे ढकलली त तुळजापूरच्या तुळपुरांच्या तुळजाने ताजी तुकतुकीत तोंडी तांबड्या तराजूने तोलून तापलेल्या तेलात तळली थंडीत थरथरात थेरगावच्या थोरल्या पेट थाळी थाळीत थकल्या द दातांच्या दवाखान्यातल्या दाढीवाला दिनून दिल्लीच्या दोघांना दूरदूरची दहा दिशांची दिव्यांची दुकाने दाखवून दबला धायरीचे धडधाकड धाडसी धोंडोपंत धोडपकर धो धो धबधब्या खाली धोंड्याला धडकून धडली न निरा नदी काठच्या नानांच्या नंडेने नानूबाई नानवडेकरांच्या नेटस नेटक्या नातीला निळी नक्षीदार नऊवारी नेसवली पेरूच्या पारातून पडलेल्या पोपटी पंखाच्या पोपट्याच्या पिल्लाला पोपलू पाचापूरकरने पटकन पितळी पिंपातले पाणी पळीने पाजले ह फाजील फुलवाने फळीवरचा फुटका फुकटचा फोन फाल्गून फसवून फडताळात फेकला ब बड़ बाजूच्या गोळ्यातल्या बडबड्या बगलूच्या बगीच्यात बेधडक भिनुने बिनधास्तपणे बकुळी शिजाच्या बाकाला बकरीला बांधून बघितले भित्र्या भागुबाईने भुणभुड्या भानूच्या भुकेला भाचीला भेंडीची भाजी घरीत भाकरी भराभरा भरवली मधूच्या माझ मोदक पात्रातील मोदक मनिमावने मजेत मधल्या मध्ये मटामटा मटकावले य यमुनाकाठच्या यमीने यवलाईंकडे यवतेश्वरहून यवतमाळला येण्याचे योजिले रामपूरच्या राजाराम रामपूरच्या राजवाड्यातील रंग महालात रम्य रात्री रागेश्री रागाच्या रियाजात रमला ल लेल्यांची ललिता लामण दिव्यावरचा लुकलुकता लोलक लांबून लब्बाड लालूच्या लिफाफ्यात लपवू लागली व वैद्यांच्या विद्याने वैद्यांच्या विणूच्या वाढत्या वाढदिवसाला वाटोळ्या वाटीतून बिकटची वाटली वाटील स so, शहा शाहमरुगाने शहरात शहरात शिडीखालची शेकोटी शोधून शांतपणे शेकोटीवर शेकून शेकली स so, सान्यांच्या सोनूने सान्यांच्या सोन्याला सकाळी साडेसात ला सुंदर सोनेरी सायकल वरून सारसबागीतील संगीत सभेत सोडली आणि ह हो, हाणल्यावर हनुमंतरावांनी हा हा हि ही हसत हसत हरीच्या हातून हलवाई हिसकावून हातडला